जुगाड जुगाड जुगाड. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आणलेला आहे देशी जुगाड. तर आपण बघू शकता जुगाड बनवलेला आहे आपण एका थैलीचं. तर हे जुगाड कसं काम करतंय, काय काम करतंय, तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असं घालायचं, असं आणि असं घालायचं. बघू शकता, हे खत टाकण्यासाठी जुगाड बनवलेलं आहे आणि इथं आपल्याला असं खत पण घेता येते, बघू शकता. असं आपण टाकू शकतो. असं बनवलेले आहे नंबर एक जुगाड. तर आपण पण हे जुगाड बनवू शकता शेतकरी मित्रांनो. नंबर एकचं जुगाड आहे तर खत टाकण्यासाठी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ आमच्या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.